सगळे त्याचेच आहेत. अजितदादाच्या पक्षाचे जास्त नेते मराठ्यांच्या विरोधात काम करतात. आता बघा, सगळीकडून उठते, बिडात मोर्चा काढी. अजितदादा पुरस्कृतच मोर्चा असणार, ते पण सगळे त्यांचेच नेते असणार, पदाधिकारी पण त्यांचेच असणार. हे मराठ्यांच्या विरोधात चाललेलं षडयंत्र आहे आणि अजितदादाचं सुद्धा चाललेलं आहे. फक्त ते अजितदादाला तोंडावर जाऊन गोड बोलतात, टाळी देऊन बोलत आहेत, हातावर हात मारून बोलतात, म्हणून त्यांना वाटतंय आपल्या जवळचे. तुम्ही साप पोचलेत हे मात्र ध्यानात ठेवा. एक ना एक दिवस आमच्या शब्दाचं तुम्हाला खरं वाटणं पश्चाताप येईल. तुम्ही साप पोचलेत, हे मराठ्यांचे प्युअर शत्रू आहेत. हे मराठ्यांच्या विरोधात काम करून मराठ्यांचं आरक्षण घालवण्यासाठी महापाप करायला लागलेत, महापाप. हे मराठ्यांनी पण आपण समजून घ्या गरिबांनी. आपल्याला आपण GR घेतलाय, पण तो त्या GRच्या पाठीशी मराठ्यांना ताकदीनं उभा राहावं लागेल. नसता आपण 2-3 वर्ष लढलेला काही उपयोग नाही.